हाय, हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही आलो मस्तपैकी शेताला. ट्युशन होतं, पण लाईट नसल्याने मी मला चला शेताला जाऊ. तर आज आमचं दाखवते. ही आहे म्हैस, ती पण म्हैस, हे वासरू.
दूध दाखव.
आणि आमच्या म्हशीचं दूध. तर हे आहे आमचं चिखलीचं आणि केंद्राचं तळ. पाहू शकता. हाय, हॅलो सर्वांना. तर मी आता शेतावर आले आणि जस्ट आंघोळ, ते पूजा वगैरे करून मी जस्ट गच्चीवर आले, ते पण कोळ कोळ ऊन घेण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आजचा हा सुंदर नजारा. तर आजचा हा सुंदर नजारा खूप छान आहे. तर बाय, आता मला जायचं आहे शाळेत आणि मी शाळेत तयार झाले.